बुलढाण्यामध्ये महायुतीची शक्यता आता मावळलेली आहे. बुलढाण्यामध्ये आता युती होईल असं वाटत नाही. शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी हे मोठं वक्तव्य केलंय. युतीचा प्रस्ताव आहे मात्र प्रतिसाद नाही असं संजय गायकवाड यांनी म्हटलंय. बुलढाण्यातून राजकीय वर्तुळातून ही मोठी बातमी येते. महायुतीची शक्यता बुलढाण्यामध्ये आता मावळलेली असल्याचं संजय गायकवाड यांचं म्हणणं आहे. बुलढाण्यामध्ये युती होईल असं वाटत नाही असं त्यांनी म्हटलंय. शिवसेना आमदार आहेत संजय गायकवाड आणि त्यांनी हे मोठं वक्तव्य केलंय. युतीचा प्रस्ताव नाही त्यामुळे प्रतिसाद नाही असं गायकवाड यांनी म्हटलंय.
महायुती आता बुलढाण्यामध्ये होईल असं काही वाटत नाही, कारण BJPचा उमेदवार बहुतेक काल त्यांनी पक्षाने त्याला मान्यता दिलेली आहे आणि काँग्रेस उबाठाचं सुद्धा त्यांचे अलायन्स झालं आहे, पण त्यांचा उमेदवार अजून ठरलेला नाही आहे. आणि आम्ही ज्या पद्धतीने मागे सांगितलं की आम्ही उमेदवाराच्या शोधामध्ये आहोत, अजून पण आम्हाला पण चांगला उमेदवार भेटलेला नाही आहे.
आणि जिल्ह्यात अजून युती झाली नाही जिल्ह्यामध्ये सुद्धा.
नाही, आता काल आम्ही सगळीकडे जिल्हाभराचे आम्ही इंटरव्ह्यू घेतले, अजून कुठेही युतीची चर्चा नाही आहे.
त्यावरती चर्चा होण्याची शक्यता आहे का? होईल का युती?
अजून तर काही कोणाकडनं काही मेसेज नाही. आमचे पत्र आम्ही त्यांना दिलेले आहेत चर्चा करा म्हणून, पण उत्तर कोणाकडनं आलेलं नाही.
म्हणजे.
Zee 24 Taas.